यानंतरची बातमी Pimpri चिंचवडमधून. Pimpri चिंचवड शहरातील सेक्टर दहा भोसरी एमआयडीसी परिसरातील ऋषी पॉलिमर प्रायव्हेट लिमिटेड नामक कंपनीला पावणे आठच्या सुमाराला भीषण आग लागली. कंपनीमध्ये रबर आणि प्लास्टिकच्या वस्तू बनत असल्याची माहिती मिळतेय. Pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या दहाहून अधिक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र ही आग कशामुळे लागली याबाबतची कुठलीही माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. सध्या तरी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नसल्याचीही माहिती समोर येते. पिंपरीच्या भोसरी एमआयडीसीत ही भीषण आग लागलेली आहे. आगीचं कारण मात्र अद्याप कळलेलं नाहीये.
चांगला चांगला होता सकाळपासून.
Pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या दहाहून अधिक गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. या कंपनीमध्ये रबर आणि प्लास्टिकच्या वस्तू बनत होते, त्यामुळे ही आग आणखीन भीषण स्वरूपात दिसते आहे. साधारणपणे पावणे आठच्या सुमाराला ही भीषण आग लागली. भोसरी एमआयडीसी मधील ऋषी पॉलिमर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये ही आग लागलेली आहे. रात्री पावणे आठच्या सुमारास ही भीषण आग लागली. सध्या आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि यासाठी Pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या दहा गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. मात्र या आगीचं नेमकं कारण कळलेलं नाहीये. सध्या तरी कुठल्याही प्रकारची जीवितहानी यात झाली नाही अशीच माहिती समोर येते आहे.
सेक्टर दहा परिसरामध्ये असलेल्या ऋषी पॉलिमर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला थोड्या वेळापूर्वी भीषण आग लागली. ही आग अद्याप देखील नियंत्रणामध्ये आली नाहीत. या कंपनीमध्ये प्लास्टिकचे काही वस्तू जे औद्योगिक कंपन्यांमध्ये वापरले जातात ते बनवण्याचं काम चालू होतं. आज या कंपनीमध्ये कुठल्याही प्रकारचे कर्मचारी काम करत होते. कंपनीला आज सुट्टी होती. मात्र सायंकाळच्या सुमारास अचानक या कंपनीला भीषण अशी आग लागली. त्यामुळे या कंपनीतील सर्व जे साहित्य आहे ते पूर्णपणे जळून खाक झाले. दहापेक्षा अधिक Pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या गाड्यांनी या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्याप देखील ही आग नियंत्रणात आली नाहीये. ही आग कशामुळे लागली याबाबतची अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची माहिती समोर येत नाही. सुदैवाची बाब म्हणजे आज कंपनी बंद असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे कर्मचारी या कंपनीमध्ये काम करत नव्हते, त्यामुळे कुठल्याही प्रकारची जीवितहानी सध्या तरी झाली नसल्याची माहिती आता समोर येते. Suraj Kasbe, N D T V Marathi, Bhosari M I D C.